नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे युट्यूब ला पोरी मी पाहिलं तुला. गाण्याचं नाव आहे युट्यूब ला पोरी मी पाहिलं तुला. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Sakshi Pagi, Kamlesh kakad, रितेश दारोडे आणि वैशू किल्लार. प्रोड्युसर आहे रितेश दारोडे, डायरेक्टर आहे अनिल जाधव, लिरिक्स आहे भरत गवली, सिंगर आहे रोशन रावते आणि काजल रावते. म्युझिक मिक्स मास्टरिंग आहे आर के गिंग, रोहित खोताडे, डी ओ पी आहे अनिल जाधव, स्टील फोटोग्राफी आहे चेतन आवरी, एडिटर आहे राजेंद्र गंगोडे, कोरिओग्राफर आहे अतुल बांबर, डान्स टीम आहे तनू बरे, सरू कांबळी, माही आवरी, अतुल बांबर आणि राम पवार. साईड ॲक्टर आहे जयेंद्र गंगोडे, अजय चौधरी, यादव चौडाई, यादव चौधरी, मनोज पांगरे, दीपक टोपे आणि दीपक आवरी. स्पेशल thanks अंद्रुटे बॉईज, हनुमंतपाडा भू आणि सर्व मित्र व यूट्यूब परिवार. लोगो डिझाईन आहे श्याम गवली, रॉयल आदिवासी ग्राफिक. पोस्टर आहे गावित एडिट्स. डी जे आहे गिरी डी जे, गिरी दलवी, जीवन दलवी, प्रवीण इंपल आणि ओम आवरी. मंडप आहे श्याम आवरी आणि जनार्दन आवरी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं रितेश म्युझिक स्टार या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.